Pachora पोलिसांनी दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सायंकाळी साडेसहा वाजता नाकाबंदी दरम्यान Pachora शहरातील भडगाव रोडवर असलेल्या एम एम कॉलेज समोर भडगाव शहराकडून Pachora शहराकडे येणारे महिंद्रा कंपनीची पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच झिरो तीन सी पी चोवीस सत्त्याण्णव या वाहनास अडवून झाडाझडती घेतली असता त्या वाहनात पंधरा पोते आढळून आल्यावर वाहन चालकाला विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने पोत्यांची तपासणी केली असता त्या पोत्यांमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटखा आढळून आल्यामुळे गुटखा वाहून नेणाऱ्या चालक संशयित आरोपी अशोक भिल वय वर्षे पंचवीस राहणार हिंकवाडी तालुका जिल्हा धुळे यांच्यासह गुटख्याने भरलेले वाहन Pachora पोलीस स्टेशनला आणून रितसर गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा दाखल झाल्यानंतर गाडी चालक संशयित आरोपीला दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस शनिवार रोजी माननीय Pachora न्यायालयात हजर केले असता पुढील तपासकामी त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.